श्री स्वामी समर्थ. भाऊ बहिणीच्या प्रेमाचा अटूट धागा आणि त्या धाग्यात गुंफलेली आपुलकी, माया, आशीर्वाद आणि परंपरा. रक्षाबंधन हा केवळ एक उत्सव नाही, तर हृदयातून जोडणारा भावनिक क्षण आहे, जिथे बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची कामना करते आणि भाऊ आयुष्यभर तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. पण यावर्षीच्या रक्षाबंधनात आहे काहीतरी वेगळं, काहीतरी खास, कारण यावेळी सणावर आहे भद्रकाळाची छाया. शास्त्र सांगतात, भद्रकाळात राखी बांधणं टाळावे, कारण या काळात केलेले शुभकार्य अमंगल ठरतात आणि त्याचे पुराणातही एक रहस्यमय कारण दडले आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 2025मध्ये रक्षाबंधन नेमकं कधी आहे, भद्रकाळाचा अचूक वेळ काय आहे, राखी बांधण्याचा सर्वात शुभ मुहूर्त कोणता आहे आणि असे काही गुप्त उपाय जे केल्याने तुमच्या भावाला आयुष्यभर सुख, समृद्धी आणि यश मिळेल. तर चला सुरुवात करूया या पवित्र आणि अद्भुत प्रवासाची. रक्षाबंधन कधी आहे 2025, 9 की 10 ऑगस्ट? भद्रकाळाचा वेळ भाऊ बहीण लगेच बघा. प्रिय मैत्रिणींनो, सावधान, रक्षाबंधनावर भद्रेची छाया आहे. रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. शास्त्रात असं वर्णन आहे की रक्षाबंधनाचा सण भद्रकाळात कधीही साजरा करू नये. भद्रकाळात राखी बांधणे अत्यंत अशुभ मानले जाते. शास्त्रात असं सांगितलं आहे की भद्रेला टाळूनच रक्षाबंधन साजरा करावा. यासोबतच रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा करावा यावर खूपच गोंधळाची परिस्थिती आहे. मैत्रिणींनो, यावेळी काही लोकांचं मत आहे की रक्षाबंधन 9 ऑगस्टला साजरे करावे, तर काहींचं मत आहे की 10 ऑगस्टला रक्षाबंधनाचा सण साजरा करणे शुभ ठरेल. तर अशा वेळी आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा केला जाईल आणि त्याची खरी तारीख कोणती आहे, 9 ऑगस्ट की 10 ऑगस्ट. तसेच आज मी तुम्हाला भद्रा काळाची वेळही सांगणार आहे, कारण यावेळी रक्षाबंधनावर भद्रकाळाची छाया राहील. त्यामुळे राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त तुमच्यासाठी जाणून घेणे फार आवश्यक आहे. मैत्रिणींनो, रक्षाबंधनाचा सण हा भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची व आरोग्याची कामना करते आणि भाऊसुद्धा सदैव आपल्या बहिणीच्या रक्षणाचे कवच वचन देतो. मैत्रिणींनो, तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रात भद्रकाळात राखीचा सण साजरा करणे अशुभ मानले आहे, म्हणून विसरूनसुद्धा भद्रकाळात आपल्या भावाला राखी कधीही बांधू नका. यामागे एक पौराणिक कथा आहे. असं सांगितलं जातं की लंकापती रावणाने आपल्या बहिणीकडून भद्रकाळातच राखी बांधून घेतली आणि एका वर्षाच्या आतच त्याचा विनाश झाला. याशिवाय भद्रा जी शनिदेवाची बहीण आहे तिला ब्रह्मदेवाने श्राप दिला आहे की जो कोणी भद्राच्या काळात शुभ किंवा मंगल कार्य करेल त्याचे परिणाम नेहमीच अशुभ होईल. म्हणून तुम्ही चुकूनसुद्धा भद्राच्या वेळी रक्षाबंधनाचा सण साजरा करू नका. मैत्रिणींनो, रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घ आयुष्याची कामना करते. म्हणून या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही स्नान वगैरे करून आणि शक्य असल्यास नवे कपडे परिधान करावेत. पण लक्षात ठेवा की शुभप्रसंगी काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. वस्त्र परिधान केल्यानंतर मिळून भगवंताची पूजा करावी. पूजेनंतर पूजेची थाळी नक्की सजवावी आणि त्यात कुंकू, चंदन, अक्षदा, राखी, मिठाई इत्यादी आणि एक शुद्ध तुपाचा दिवा नक्की ठेवावा. दिवा तुमची इच्छित असाल तर पिठाचा, मातीचा किंवा पितळेचा तयार करा, ज्याने तुम्ही आपल्या भावाची आरती कराल. मैत्रिणींनो, आता ह्या पूजेची थाळी सर्वप्रथम देवाला अर्पण करा आणि देवाच्या मनगटावर पहिली राखी बांधा किंवा मंदिरात राखी अर्पण करा. त्यानंतर आपल्या भावाला पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. रक्षाबंधनाला सर्वप्रथम घराच्या मंदिरात पूजा करून झाल्यावर भगवान गणेशाला राखी नक्की बांधा आणि मग शेवटी भावाच्या मनगटावर थाळी सजवा. मनगटासाठी थाळी सजवा. मग भावाला सर्वप्रथम टिळक करा. त्याला कुंकवाचा टिळा आणि अक्षदा लावा. त्याच्यावर थोडेसे फूल शिंपडा. जर फूल वगैरे नसतील तर तांदूळ शिंपडा आणि शेवटी भावाला ओवाळा. आता तुम्ही आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधा आणि त्यानंतर भावाला गोड खाऊ घाला. भावासाठी मंगल कामना करा. मैत्रिणींनो, राखी बांधल्यानंतर भावाने सुद्धा आपल्या बहिणीला रक्षणाचे वचन द्यावे की बहीण, मी सदैव तुझे रक्षण करेन, तुला त्रास देणार नाही, तुला ओरडणार नाही, तुझे प्रत्येक हट्ट पूर्ण करेन, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेन. आई वडील नसतील तर आई वडिलांची कमतरता मी पूर्ण करेन, वडील बनून प्रत्येक इच्छा पूर्ण करेन, आई बनून तुझे संगोपन करेन, जितकं माझ्याकडून होईल त्यापेक्षा जास्तच करेन आणि बहिणींना भेटवस्तू वगैरे नक्की द्यावी. मैत्रिणींनो, चला आता जाणून घेऊया की वर्ष 2025मध्ये रक्षाबंधनाचा सण कधी साजरा केला जाईल. मैत्रिणींनो, पौर्णिमा तिथीची सुरुवात 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता होत आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता होत आहे. अशा स्थितीत उद्या उदयतिथीच्या आधारावर रक्षाबंधनाचा सण 9 ऑगस्ट म्हणजे शनिवारच साजरा केला जाईल, यात कुठलाही गोंधळ नाही. रक्षाबंधन आणि भद्रेचा वेळ. यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रेची छाया राहील. रक्षाबंधनावर भद्रेची सुरुवात 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता होईल आणि ती 9 ऑगस्ट रोजी दुपारी पहाटे 2 वाजता समाप्त होईल. या भद्रेचा वास पाताळ लोकात आहे. तथापि अनेक विद्वानाचं मत आहे की जर भद्रेचं वासस्थान पाताळ किंवा स्वर्गलोकात असेल तर ती पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी अशुभ नसते, उलट ती शुभच मानली जाते. पण अनेक शुभकार्यात पाताळातील भद्रेलाही दुर्लक्षित केले जात नाही. शेवटी आपण हिंदू आहोत, त्यामुळे आपण प्रत्येक शुभ किंवा अशुभ कार्याचे पालन करणे भागच आहे. कोणताही शुभ आणि शुभ किंवा अशुभ विधी दुर्लक्षित करता येत नाही. मैत्रिणींनो, आता जाणून घेऊया सर्वात महत्त्वाची गोष्ट, रक्षाबंधनाचा वेळ, शुभ मुहूर्त. पहा, 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा मुहूर्त सकाळी 5:30 पासून दुपारी 1:30पर्यंत आहे. त्या दिवशी भावांना राखी बांधण्यासाठी सकाळी 7 वाजेचा वेळ मिळेल. मैत्रिणींनो, ही लक्षात ठेवा की भद्रकाळात राखी बांधल्याने नेहमी घर परिवाराचा विनाश होतो, म्हणून भावाला यावेळी कधीही राखी बांधू नका, नाहीतर संपूर्ण कुटुंब कंगाल होऊ शकते. लंकापती रावणालाही याच वेळी राखी बांधली गेली होती, म्हणून त्याच्या संपूर्ण कुळाचा नाश झाला, विनाश झाला. त्यामुळे वेळेनुसारच रक्षाबंधनाचा सण साजरा करणे हेच शुभ आणि मंगलकारी ठरेल. थोडं कठीण नक्की आहे, पण हा वेळ तुमच्या भावासाठी आणि कुटुंबासाठी शुभ ठरणार आहे. काही लोकांच्या घरी अशी परंपरा असते की सूर्यास्तानंतर रक्षाबंधनाचा सण साजरा करत नाहीत, पण रक्षाबंधन म्हणजे राखी आणि जर त्यावेळी शुभ मुहूर्त असेल तर आपण मुहूर्ताला महत्त्व द्यायलाच हवं. मग तो मुहूर्त रात्री असो किंवा दिवसा, मुहूर्त म्हणजे मुहूर्तच. मैत्रिणींनो, या मुहूर्तावर राखी बांधल्याने भावाला अनेक लाख पटीने शुभ फळाची प्राप्ती होते, त्याचं कधीही अमंगल होत नाही. अशा बहिणीचा भाऊ जिथेही जाईल तिथे प्रगतीच करेल. दिवसागणिक रात्री चौपट वाढ होईल. असा भाऊ लाखो कोट्यात खेळेल. मान सन्मान, पैसा, संपत्ती सर्व काही मिळवेल. राहुदोष, पितृदोष, नजरदोष, मंगळदोष सगळं दूर राहील. रक्षाबंधनावर भावाला काळी राखी बांधू नये, हे शुभ मानले जात नाही. भावाच्या मनगटावर नेहमी लाल रंगाची राखी बांधणे अत्यंत शुभ आणि मंगलकारी मानले जाते. तसेच रक्षाबंधनाच्या पवित्र प्रसंगी बहिणीला पांढरे कपडेही भेट म्हणून देऊ नये, चप्पल जोडीही देऊ नये.
भेटवस्तू, दक्षिणा किंवा सुंदर भेट नक्की द्यावी. एक प्रिय बहीण आपल्या भावाला भाऊ मानते, त्याला भाऊपणाचं स्थान देते, तर भाऊ आपल्या बहिणीसाठी इतकं तरी करू शकतोच. यात एक वेगळाच आनंद आणि समाधान मिळेल. धर्मशास्त्रानुसार असं मानलं जातं की बहिणीने राखी बांधण्यासाठी भावाच्या घरी स्वतः जावे. वेद पुराणानुसार जी बहीण स्वतः जात नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येतो त्या बहिणीला दोष लागतो. म्हणून अशी प्रथा आहे की रक्षाबंधनाला बहिणीने भावाच्या घरी जावे. भाऊ कुठेही असो, बहिणीने जावंच. जर भाऊ तुमच्याजवळ नसेल, परदेशात राहत असेल किंवा काही कारणाने तुम्ही भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधनाची थाळी, राखी, मिठाई, अक्षदा, रोली, चंदनाचा टिळक भगवान गणेशाला आपला भाऊ समजून त्यांच्या मनगटावर बांधा. ती राखी आपोआप तुमच्या भावाच्या मनगटापर्यंत पोहोचेल. मग तुम्ही ती श्रीकृष्णाला बांधा किंवा नारायणाला बांधा. ज्या देवतेचे तुम्ही भक्त आहात त्यांच्या मनगटावर बांधा. ती राखी स्वतःच तुमच्या भावापर्यंत पोहोचेल. मनापासून बांधलेली राखी, श्रद्धेने बांधलेली राखी स्वतः ईश्वरतुल्य बनते. रक्षाबंधनाला जेवणात काय बनवावं पाहूया. मैत्रिणींनो, रक्षाबंधनाच्या वेळी लसूण कांदा विरहित जेवण बनवावे, कारण यावेळी देवशक्ती ईश्वर स्वतः पृथ्वीवर येतात. तेही आपल्या भक्ताकडून राखी बांधून घेण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि त्यांना भोग अर्पण केला जातो. या दिवशी भावामध्ये साक्षात देवाचा वास असतो. भगवान भावामध्ये निवास करतात. म्हणून लसूण, कांदा, मांस, मद्य, बिडी, सिगारेट, गुटखा इत्यादी या दिवशी सेवन कधीही करू नये, खाऊ नये, बनवू पण नये, नाहीतर रक्षाबंधन खंडित होतं. जेवणात तुम्ही खीर, पुरी, गोड हलवा, गोड शेवया नक्की बनवा. घरात काहीतरी गोड नक्की असावे, कारण साक्षात भावामध्ये भगवान या दिवशी वास करतात आणि बहिणीला भरपूर आशीर्वाद मिळतो. त्यामुळे गोड पदार्थ तर नक्कीच बनवायला हवं आणि भगवानाला भोग लावा, त्यानंतरच रक्षाबंधनाचा सण साजरा करावा. असं म्हणतात की जी बहीण या दिवशी भावासाठी व्रत ठेवत नाही आणि फक्त राखी बांधते तर भावाचं आयुष्य कमी होतं, ईश्वर रागवतात आणि व्रत खंडित होतं. बहिणीने या दिवशी व्रत नक्की ठेवावं, कारण यामुळे भावाचं आयुष्य वाढतं, प्रेम वाढतं, ईश्वर प्रसन्न राहतात. भक्तांनो, मैत्रिणींनो, आपण हिंदू आहोत, त्यामुळे धर्मशास्त्राचे पालन तर करावेच लागते. रक्षाबंधनावर एक असा उपाय आहे की जर बहिणीने हा उपाय केला तर तिला जगातली कोणतीही शक्ती श्रीमंत होण्यापासून थांबू शकत नाही. हा उपाय आमच्या घरीही केला जातो. भावाला उच्च पद मिळते, सरकारी नोकरी मिळते, व्यापार मंद असेल तर तो जोरात चालू लागतो.
भावाला कधीही कोणाची नजर लागत नाही, अपघातात त्याचा मृत्यू होत नाही. हा उपाय केल्यावर भावा बहिणीचे प्रेम वाढतच जाते. पहा, सर्वप्रथम भावाला राखी बांधल्यानंतर आपल्या हातात काही रुपये घ्या आणि मूठ बांधा. नंतर भावाच्या अंगावरून 7 वेळा उतरा. आता तुमच्या मुठीतले ते पैसे घेऊन जा, त्यातून राखी खरेदी करा आणि ती राखी पिंपळाच्या झाडाला किंवा कुठल्याही धार्मिक वृक्षाला बांधा. त्या वृक्षाला टिळक करा, गोड भोग अर्पण करा आणि त्या वृक्षाला राखी बांधा. यामुळे तुमच्या भावाचं रक्षण होईल, त्याला विजय मिळेल. असं केल्याने बहीण आणि भाऊ दोघांचंही कल्याण होईल, भलं होईल. भावाला नजर दोष, कालसर्पदोष, पितृदोष, राहुदोष, शनिदोष, भयंकर गरिबीचा दोष कधीच लागणार नाही. हा उपाय तंत्रशास्त्राचा अभ्यास अध्याय क्रमांक 83मध्ये स्पष्ट लिहिला आहे. जर रक्षाबंधनाला हा उपाय केला तर साक्षात भावाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. दिवसेंदिवस खूप प्रगती होते. बहिणीचे भावाप्रती प्रेम कायम राहते. घरात इतका पैसा येतो की तुम्ही कधी याची आशाही केली नसेल. हा उपाय खास करून रक्षाबंधनालाच केला जातो. रक्षाबंधन वर्षातून फक्त एकदाच येतं, त्यामुळे मैत्रिणींनो हा उपाय करून टाका. काय माहीत तुमचं भाग्य उजळून निघेल, कारण आपल्याला ठाऊक नाही की कधी कोणाचं भाग्य बदलेल, सांगता येत नाही. सच्च्या मनाने केलेला उपाय स्वतः ईश्वरही निष्फळ करत नाहीत. आणि जर एखादी बहीण भावासाठी हा उपाय करत असेल तर स्वतः ईश्वरही हा उपाय वाया जाऊ देत नाहीत, कारण यात बहिणीचा आशीर्वाद असतो, तिचं प्रेम असतं, ममता असते, भावाप्रती खरी श्रद्धा असते आणि ह्याच श्रद्धेला पाहून ईश्वर हा उपाय सफल करतात. मैत्रिणींनो, रक्षाबंधनाला काहीही झालं तरी या दिवशी आरसा नक्की पाहावा. आरसा पाहूनच घराबाहेर पडावे. भद्रेची छाया असेल तर ती नाहीशी होईल. तुमच्यासोबत बाहेर अपघात होणार नाही आणि तुम्हाला यश मिळेल. रक्षाबंधनाच्या दिवशी जो कोणी आरसा पाहून बाहेर पडतो त्याला यश मिळतंच. या दिवशी आरसा मुलांनी आणि मोठ्यांनी सगळ्यांनी पाहावा. हे अत्यंत शुभकारी आणि अत्यंत मंगलकारी मानले गेले आहे. या दिवशी आरसा पाहिल्यास राहूची वाईट नजर लागत नाही. भद्रेची छाया आरसा पाहणाऱ्यावर या दिवशी पडत नाही, तो सुरक्षित राहतो. आरसा प्रत्येक घरात असतो. आपल्या दिवसाची सुरुवात आरसा पाहूनच करा. पण लक्षात ठेवा, रक्षाबंधनाच्या दिवशी आरसा सगळ्यांनी पाहायचाच आहे. जो या दिवशी आरसा पाहून पाहत नाही आणि तसाच राखी बांधतो त्याच्यावर भद्रेची छाया पडते आणि एकदा भद्रेची छाया पडली की समजा तुमचे नुकसान निश्चित आहे. त्यामुळे या दिवशी आरसा नक्की पहा. रक्षाबंधन हा केवळ एक सण नाही, तर भावाच्या मनगटावर बांधलेल्या त्या धाग्यात असलेल्या बहिणीचा विश्वास, प्रेम, माया आणि आयुष्यभराच्या रक्षणाचे वचन आहे. यंदा योग्य मुहूर्त पवित्र विधी आणि थोडेसे गुप्त उपाय पाळून हा सण साजरा करा, जेणेकरून तुमच्या भावंडाच्या नात्यात सुख, समृद्धी आणि सदैव टिकणारे प्रेम नांदत राहील. भद्रेची छाया टाळा, शुभ मुहूर्ताचा मान राखा आणि ईश्वराच्या चरणी मनापासून प्रार्थना करा, माझ्या भावाच्या आयुष्यात नेहमी आनंदाची फुले फुलोत आणि माझी बहीण आयुष्यभर हसत राहो. या रक्षाबंधनाला फक्त राखीच नाही तर आपल्या नात्याचे बंधनही अधिक घट्ट करा. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.